रोजी आम्ही आमच्या देगलूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व पोलीस पाटील यांना पोलीस स्टेशनला बोलावून घेऊन नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री शहाजी उमाप सर तसेच नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार सर यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही अँटी ड्रग्ज मोहीम पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राबवत आहोत. त्या अनुषंगाने सुरुवात आमचा स्टाफ व तसेच पोलीस पाटील यांच्यापासून केलेली आहे. आज रोजी पोलीस स्टेशनला पोलीस पाटील यांची मीटिंग घेऊन तूप शेळगाव, टाकळी वडग, शहापूर आणि वझरगा येथील पोलीस पाटील गुटखा तसेच तंबाखू हे पदार्थ खात होते. त्यांना आम्ही खाण्यापासून परावृत्त केलेले आहे आणि त्यांनी आमच्या मार्गदर्शनामुळे स्वतः यापुढं कोणत्याही गुटखा किंवा नशेमुक्त पदार्थाचे सेवन करणार नाही अशी स्वतः त्यांनी ग्वाही दिलेली आहे. याप्रमाणे आम्ही आमची मोहीम पूर्ण ग्रामीण भागामध्ये राबवत आहोत. जय हिंद.